ताज्या घडामोडींचा वारसा जनतेचा सबस्क्राईब.
विकासाचे मूल्यमापन करा, जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता आपल्या गावाचा, तालुक्याचा सर्वांगीण विकास साधणाऱ्या शिवसेना उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करा, असे आवाहन आमदार abdul Sattar यांनी केले. ते जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजिंठा जिल्हा परिषद गटातील हळदा, डकला, जळकी, वसई, वसई मुखपाट, अनाळ, बाळापूर, सराटी, बोदवड, खंडाळा येथे आयोजित कॉर्नर सभेत मतदारांना संबोधित करताना बोलत होते. निवडणूक आली की विरोधक दिसतात, मात्र निवडणूक संपली की हेच विरोधक पुन्हा जनतेला दिसत नाही, अशी जोरदार टीका त्यांनी केली. विरोधकांनी गेल्या अनेक वर्षात केवळ जाती धर्माचे राजकारण करून जनतेची दिशाभूल केली, परंतु शिवसेनेने नेहमीच विकास, स्वाभिमान आणि जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य दिले असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार या मूलभूत प्रश्नावर प्रत्यक्ष काम करणारी शिवसेनाच जनतेची खरी ताकद असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या निवडणुकीत विकास विरुद्ध दिखाऊ राजकारणाची लढाई असून जनता योग्य निर्णय घेईल असा विश्वासही आमदार abdul Sattar यांनी व्यक्त केला. या प्रसंगी शिवसेना उप जिल्हा प्रमुख देवदास पाटील लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजाराम पाडळे, भाऊराव लोखंडे, उपनगराध्यक्ष विठ्ठल सपकाळ, महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, माजी नगरसेवक अशोक सूर्यवंशी, अजिंठा सरपंच नझीर अहमद, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता सुधाकर पाटील, नगरसेवक सिद्धेश्वर आहेर, डॉक्टर सपकाळ, पांडुरंग गवळे, शिवा झलवार, राजेश माहोर यांच्यासह अजिंठा गटाच्या उमेदवार आयशा नासेर हुसेन, कासाबाई पांडुरंग गवळे, रजियाबी शेख आदीसह गावकरी मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day Newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.